MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिवराम प्रतिष्ठान सोलापूर या सामाजिक संस्था आयोजित शिवजयंती निमित्त दोन हजार पंचवीसचे नवीन कार्यकारिणी निवड व शिवजयंती दोन हजार पंचवीसच्या नियोजनासाठी आयोजित सभेस शिवराम प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष बापू वाडेकर, अक्कलकोटचे नवनिर्वाचित आमदार सचिन कल्याण शेट्टी, मध्य सोलापूर शहरचे आमदार देवेंद्र कोठे, अमोल बापू शिंदे, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे, संपादक उपेंद्र दासरी व शिवव्याख्याते शिवश्री विशाल गरड आदी मान्यवर उपस्थित होते. शिवराम प्रतिष्ठानवरती प्रेम करणारे बहुसंख्य तरुण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आणि शिवजयंती दोन हजार पंचवीसचे नियोजनाबाबत चर्चा करण्यात आली व पुढील रूपरेषा ठरवण्यात आली. सदर नियोजन बैठकीच्या सभेस महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे कार्यकारी संपादक दीपक महिंद्रकर, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक डॉक्टर जाकीर शेख, महाराष्ट्र प्रतिनिधी रमेश दग्गारी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.